सकाळची वेळ होती. नातू एका छोट्या मातीच्या भांड्यात माती भरत होता. आजोबांनी त्याला पाहिले आणि हसून म्हणाले.
बाळा, हे काय करतोयस तू?
नातवाने आजोबांना सांगितले.
आजोबा, मी या भांड्यात माती भरतोय. आई म्हणाली की आज धनत्रयोदशीसाठी ही माती लागते. पण मातीचं धनाशी काय काम? धन म्हणजे पैसे ना आजोबा?
बाळा, धन म्हणजे फक्त पैसा नाही.
आजोबा, दिवाळीमध्ये लोक सोन्याचे दागिने आणि भांडी का विकत घेतात? धनत्रयोदशी म्हणजे फक्त पैसे कमवायचा दिवस असतो का?
नातवाला पुन्हा प्रश्न पडला. नातवाचा झालेला गैरसमज पाहून आजोबा शांतपणे नातवाला समजावू लागले.
नाही बाळा, धनत्रयोदशी म्हणजे लक्ष्मीचा आणि धन्वंतरीचा दिवस. या दिवशी आरोग्य आणि संपत्ती दोन्हींची पूजा केली जाते. या दिवशी आपण संपत्ती आणि आरोग्याची सुरुवात करतो. यासाठी एक सत्ययुगातील जुनी गोष्ट आहे, धन्वंतरीचा जन्म. खूप वर्षांपूर्वी देव आणि दानवांनी मिळून अमृतासाठी समुद्रमंथन केले. त्यांचे मुख्य उद्दिष्ट होते अमृत म्हणजे अमरत्वाचा रस, जो पिऊन अमर होता येत होतं, असा रस प्राप्त करणे. त्यांनी मंदार पर्वताला रवी आणि वासुकी नागाला दोरी बनवून हे विशाल मंथन सुरू केले. या मंथनातून अनेक अमूल्य रत्ने बाहेर पडू लागली. या मंथनातून विषापासून ते चंद्र, ऐरावत हत्ती, लक्ष्मीदेवी आणि भगवान धन्वंतरी यांच्यापर्यंत चौदा रत्ने म्हणजे चौदा अनमोल गोष्टी प्रगट झाल्या. समुद्र मंथनातून अनेक मौल्यवान वस्तू बाहेर आल्या. त्यातील एक मौल्यवान वस्तू म्हणजे धन्वंतरी, म्हणजेच वैद्यकाचे देव. धन्वंतरी एका हातात अमृताचा कलश आणि दुसऱ्या हातात औषधी वनस्पती घेऊन बाहेर आले. त्यांच्या जन्मामुळे सगळ्या जगाला आरोग्य मिळाले. म्हणूनच या दिवसाला धन्वंतरी त्रयोदशी असेही म्हणतात. धन्वंतरींमुळेच लोक आजारी पडत नाहीत आणि आरोग्य चांगले राहते.
आजोबांनी नातवाला जवळ घेऊन समजावले.
बघ बाळा, धन म्हणजे फक्त पैसा नाही, आपले आरोग्य हेच आपले खरे धन आहे. आपण दिवाळीमध्ये भांडी विकत घेतो कारण ती आपल्या घरात सुख समृद्धी आणतात, पण त्याहून जास्त महत्वाचे आपले आरोग्य आहे. आरोग्य चांगले असेल तरच आपण पैसा कमवू शकतो.
नातूने डोळे मिचकावून आजोबांना विचारले.
आत्ता कळलं! Diwali फक्त पैशांची नाही, तर ती आरोग्याची सुद्धा आहे.
अगदी बरोबर. आपले आरोग्यच आपली सर्वात मोठी संपत्ती आहे.
काय मग, तुम्ही आजोबा, नातू आणि Diwali यांच्या गोष्टींचा आनंद घेताय ना? आज आपण दिवाळीचा दुसरा दिवस धनत्रयोदशी ह्या दिवाळीचा दिवस आपल्याला शिकवतो की आपले आरोग्य हीच आपली सर्वात मोठी संपत्ती आहे. तुम्हाला या आजोबांची ही Diwali स्पेशल गोष्ट आवडली का? कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओला तुमच्या शाळेतील मित्रमैत्रिणींना पाठवून त्यांना सुद्धा या दिवसाचे महत्त्व सांगा. दिवाळीचा पुढील दिवस नरक चतुर्दशी, ह्या दिवशी पाहूया आणखी मजेशीर आणि शिकवण देणारी गोष्ट. अशा दिवाळीतील मजेशीर रोजच्या आजोबांच्या गोष्टींसाठी आपल्या ajobanchya goshti ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो सुद्धा नक्की करा. भेटूया उद्याच्या गोष्टीमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, शिकत रहा आणि Diwali मज्जेत आणि आनंदात साजरी करा.